भारत माता की वंदे.
अण्णा हजारेंच्या उपोषणाच्या चौथ्या दिवशीही प्रशासनाकडे दखल घेतली जात नसल्यानं ग्रामस्थ आक्रमक झालेत. राळेगणवासियांनी भर रस्त्यात ठिय्या आंदोलन देत वाहतूक रोखून धरली आणि यानंतर पोलिसांनी ग्रामस्थांना हटवण्याचा प्रयत्न केला, पण त्यातही यश न आल्यानं अखेरीस ग्रामस्थांची पोलीस स्टेशनमध्ये रवानगी करण्यात आली.
या सरकारचा अण्णांना मारण्याचा कट आहे, तो आम्ही कधीच यशस्वी होऊन देणार नाही. उद्या अख्ख्या तालुक्यामध्ये सर्व हायवेला चक्काजाम आंदोलन राहील, रस्ता रोको राहील. आता या आंदोलनाला वेगळं रूप मिळालेलं आहे आणि जर सोमवारपर्यंत सरकारकडून कुठलीही हालचाल झाली नाही तर राळेगणसिद्धी परिवार पूर्व आत्मदहन करणार आहे.
4 वर्षापूर्वी जे आंदोलन छेडलं होतं,
राळेगणसिद्धी ग्रामस्थांनी रास्ता रोको केला. राळेगणच्या मुख्य चौकात स्थानिकांनी रस्ता अडवला आणि या रास्ता रोकोत गावकऱ्यांसह महिला आणि विद्यार्थी सहभागी झाले. लोकपालसाठी अण्णांनी पुकारलेल्या उपोषणाला नगरमधल्या लोकांनी उत्स्फूर्त पाठिंबा दिला.
म्हणून अत्याचार मुक्त भारत मागतात.
अण्णांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवशी राळेगणसिद्धीमधील नागरिक जे आहेत ते आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहेत. प्रामुख्यानं ज्या पद्धतीचा प्रतिसाद सरकारकडे येणं अपेक्षित होतं मात्र तसा प्रतिसाद आलेला नाहीये, त्यामुळं मुख्य चौकामध्ये जे आहे ते रस्ता अडवण्यात आलेला आहे. इतकंच नाही तर सरकारनं आणखीन जर प्रतिसाद दिला नाही तर आक्रमकपणे आंदोलन करू अशा प्रकारचा इशारा जो आहे तो ग्रामस्थांच्या वतीनं देण्यात आलेला आहे. आणखीन एक यातली महत्त्वाची बाब म्हणजे नरेंद्र मोदी यांना जवळपास 35 पत्र अण्णांनी लिहिलेली होती, त्यातील दुसरा प्रतिसाद जो आहे तो आपल्याला आलेला आज पाहायला मिळतोय. आपले पत्र मिळाले शुभेच्छांसहित, केवळ एवढाच मजकूर त्या पत्रामध्ये आहे. आंदोलनाच्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात कुठलीही चर्चा झालेली नाही, त्यामुळे स्वाभाविकपणे ग्रामस्थ जे आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात. त्यामुळे कसा तोडगा केंद्र सरकार आणि राज्य सरकार काढते हे पाहणं महत्त्वाचं असेल. इतकंच नाही तर मुख्यमंत्री सुद्धा या आंदोलनावरती किंवा या उपोषणावरती तोडगा काढू शकत नाही असा दावा अण्णांनी केलेला आहे. त्यामुळे मार्ग कसा काढतायत हे पाहणं महत्त्वाचं असेल. कॅमेरामन संपत मोरे, अमोल कविटकर, Saam TV, राळेगणसिद्धी.
तर अण्णा हजारेंच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे आणि गेल्या 3 दिवसात अण्णांचं वजन हे 3.5 किलोंनी कमी झालंय. डॉक्टरांनी सुद्धा अण्णांना 2 पेक्षा जास्त दिवस उपोषण सहन होणार नाही, त्यामुळे त्यांच्या तब्येतीला धोका होऊ शकतो असं सांगितलं. अशातच उपोषणादरम्यान मला काही झालं तर त्याला लोक मोदींना जबाबदार धरतील असं म्हणत अण्णांनी मोदींवर टीकास्त्र सोडलं.
आणि बरं वाईट झालं तर त्या सरकारला दोष देतील. याची जबाबदारी त्या पंतप्रधानावरती आहे. नरेंद्र मोदीला जबाबदार धरेल हे निश्चित आहे.